लेकिन
किती आहे? हाँ? नहीं बजा है ना अभी तक? बजा नहीं बोली अभी तक. विठ्ठल दादा, नमस्कार तुम्हाला. विठ्ठल दादा, स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. विठ्ठल दादा, लाईक डन. धन्यवाद तुम्हाला विठ्ठल दादा. दादांना नाही सांगावं लागत, ते बरोबर लाईक डन केल्यावर येतात. लाईक डन ताई, मला माहित आहे दादा. धन्यवाद तुम्हाला. झाले का जेवण वगैरे तुमचे? स्वागत आहे सगळ्यांचे Homemaker Shital या चॅनलवर, स्वागत आहे सगळ्यांचे. लाईक डन करा सगळ्यांनी, पटापट कॉमेंट्स करा. किशोर राठोड दादा, केला गेम काकू त्यांचा. हो काय? कुठे, कसा? ताई, कोण काय बोलले आहे काय? होय होय, घाणेरड्या कमेंट दादा, मी सांगू नाही शकत. इतक्या घाण शब्दामध्ये बोलता. साजिद दादा, लाईक you. Sajid Shaikh. हो काय? लाईक you म्हणजे काय दादा? दादा, लाईक you म्हणजे काय? काय अर्थ आहे त्याचा मराठीत? हॅलो वहिनी, गुड आफ्टरनून. शांताराम दादा, गुड आफ्टरनून तुम्हाला. सबस्क्राईब you. धन्यवाद, धन्यवाद तुम्हाला साजिद दादा. कुठून आहात तुम्ही साजिद दादा? तुम्ही कुठून आहात? मी Homemaker Shital नागपूरवरून आहे. प्लीज लाईक डन करा सगळ्यांनी आणि सबस्क्राईब करा चॅनलला. मी जास्त लाईव्ह नाही येऊ शकत, माझ्या मुलीची तब्येत खूप खराब आहे. शांताराम पाटील दादा, लाईक डन. धन्यवाद तुम्हाला दादा. ॲडव्होकेट पाटील, नाही नाही, अदू पाटील, Hi dear, you your are so cute.
साजिद दादा नाशिक वरून आहात तुम्ही. स्वागत आहे साजिद दादा तुमचं. मी नागपूरवरून आहे. किसान का लडका, जय श्री राम ताई, जय श्री राम. किशोर राठोड, किशोर नाही कृष्णा. हो हो कृष्णा, तुम्हाला समजलं ना मी. किशोर नाही हो, कृष्णा कृष्णा दादा समजली मी. तर लाईक डन करा सगळ्यांनी, पटापट कॉमेंट्स करा बरं सगळ्यांनी. काय आता हे बरोबर आहे का? अ, अदू अ, अदू पाटील आलेले आहेत आपल्याकडे आता कमेंट्स घेऊन. बघा आता मगाशी किशोर लाडे झाला, आता अदू पाटील. हा पाटील, अ, बोला, कुठून आहात तुम्ही? अ, अदू पाटील कुठून आहात तुम्ही? आता अदू पाटील आलेले आहेत. अ, माझे भाऊजी नगर पोलीस आहे. हा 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 बरोबर आहे. अहो माझे पण आहे ओळखीचे. साजिद दादा, ताई लाईक your channel. खूप खूप धन्यवाद साजिद दादा. व्हिडिओज बघा तुम्ही, सबस्क्राईब करा चॅनलला, व्हिडिओज बघा, व्हिडिओज बघा, कॉमेडी व्हिडिओ आहेत. अदू पाटील आलेले आहेत आपल्याकडे कॉमेंट घेऊन, त्यांचे कॉमेंट बघा. कॉमेंट्स करा, पटापट करा बरं कॉमेंट्स. हो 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 समजलं अदू पाटील. आता किशोर लाडे झालेले आहेत, तुम्ही झालेले, आता त्यांचा करून आलेले आहेत आपले. कृष्णा राठोड दादा, तुम्हाला कॉमेंट्स वाचता येत नाही. नाही नाही वाचता येत मला, तुम्ही वाचून सांगा बरं मला. अ, ताई एंड करा लाईव्ह. हम्म हम्म बरोबर आहे. कशामुळे? आयडी, अच्छा आयडी चेंज करून आला. अच्छा अच्छा हो काय, येऊ द्या ना आता, काय होणार आहे, काय करणार आहे तो आपला, आपल्याला करणार काय आहे? आपण काही वाईट काम करत आहोत का? कोणाला शिव्या घालत आहोत का? की अजून काही अं, आपण कायद्याच्या बाहेर कोणतं काम करत आहोत? कोणतंच नाही ना. काय होणार आहे मग? जे वाईट कमेंट करतात त्यांना डर नाही, तो अपने को काय का डर है की नाही?
आई नमस्कार. नमस्कार तुम्हाला दादा. युजर सोमनाथ, नमस्कार तुम्हाला दादा. कुठून आहात तुम्ही सोमनाथ दादा? मला नाही येत हो दादा, मला येतच नाही ना. हाय सविता ताई नमस्कार. राजू दादा हाय बोलत आहेत. हाय तुम्हाला दादा. मी नगर. लाईक डन, धन्यवाद राजू दादा. अच्छा हो काय. सविता ताई तुम्हाला नमस्कार बोलत आहेत राजू दादा. अहो माझ्या पोरीची तब्येत बरी नाही आहे. दोन तासापासून मी तिला अंग पुसून देत आहे तिचं. ताई तुम्ही कुठून आहात? दादा मी नागपूरवरून आहे दादा. तुम्ही कुठून आहात दादा? शेखर इंगळे, सविता ताई हाय. मी सविता नाही आहे दादा, शेखर दादा. अच्छा सविता, तो सविता दवले ताई, सविता दवले ताई तुम्हाला शेखर इंगळे हाय बोलत आहे. शेखर दादा कुठून आहात तुम्ही शेखर दादा? एंजल ताई आपल्या बोलत आहेत. सेल्यूट आहे ताई तुम्हाला. बाळ हर बरं आहे का? नाही हो दादा, दीड वाजतापासून मी तिच्या जवळ बसली आहे. भाजीची तयारी हो, सायंकाळी मला तिला दवाखान्यात न्यायचं आहे ना. ताप उतरतच नाही आहे तर तापच नाही उतरत. ताई तुम्ही काय करून राहिला? मी शेंगा आहे, गवारची शेंगा आहे ना, हे मोडत आहे मी. राजू दादा काळजी घ्या. हो राजू दादा सुरू तर आहे दादा औषध वगैरे. बरं नाही का? नाही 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 अजिबात नाही. ताप जसं तसंच राहते, तुम्ही किती औषध द्या ते थोडा वेळ बस थोडा वेळ चांगले राहते. शेखर इंगळे दादा अहमदनगर वरून आहात तुम्ही, लक्ष द्या चांगलं. हो हो दादा, आता म्हणून तर मी आली नाही ना तेव्हाची. हा आलीच नाही मी. तुळशीचा रस द्या. हो हो बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं बरोबर. महेश गोरे दादा हाय, जय शिवराय ताई तुम्हाला. हो जय शिवराय. कॉमेंट्स करा बरं पटापट.
कृष्णा काय म्हणतात? पॅरासिटामॉल टॅबलेट द्या. अरे बापरे, पॅरासिटामॉल. ओ दादा, सगळं देऊन झालेलं आहे. टॅबलेट तर सुरूच आहे ना, अँटीबायोटिक सुरू आहे सगळ्यांना. सगळे तापच अवघड असतं आका. हो हो, नाही तर काय. तो म्हणजे तुम्ही पुसून द्या. दीड वाजतापासून मी पुसूनच राहिली आहे, पण तो कमीच नाही होत आहे. थोडा पॉइंट कमी होतात बस. थर्मामीटरने चेक करते थोडाच, बस ते हेच होते. अनिल सुलताने, हाय ताई. हाय अनिल दादा, कुठून आहात तुम्ही अनिल दादा? अनिल दादा, मी नागपूरवरून आहे, Homemaker Shital, आणि माझं चॅनल आहे Homemaker Shital नावानी. हो हो, डोके वगैरे सगळं पुसून काढत आहे ना दादा. आपले राजू दादा बाय बोलत आहेत. अनिल दादा, तुम्ही कुठून आहात अनिल दादा? बुलढाण्यावरून. अनिल दादा, मी नागपूरवरून आहे अनिल दादा. Homemaker Shital, तर प्लीज सपोर्ट करा ना अनिल दादा. रस द्या ताई, खरंच करून बघा. हो हो हो, करते करते ताई, करते. बेटा थोडं कमी कर बेटा आवाज. बाय कृष्णा, बाय कृष्णा दादा, तुम्हाला बाय. कल्पना ताई हाय तुम्हाला. कल्पना ताई ओके ताई, ओके तुम्हाला दादा. काय जॉब करता अनिल दादा तुम्ही? सविता ताई लाईक डन. धन्यवाद सविता ताई तुम्हाला. जय शिवराय बोलत आहे. जय शिवराय. मंजू इंडियन, कसला रस? तुळशीचा बोलत आहे तो ताई, तुळशीचा बोलत आहे. मुलीला बरं नाहीये ना, ताप आहे, त्याच्यामुळे तुळशीचा रस बोलत आहेत आपल्या सविता ताई. मंजू ताई, तुम्ही कुठून आहात मंजुता ताई? स्वागत आहे मंजूताई तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. माझ्या लाईव्हला आल्या नाही ताई. ओ ताई, मी आता लाईव्हला आली, माझ्या मुलीची तब्येत खराब आहे. मी दोन तासापासून तिच्या जवळ बसलेली आहे, म्हणून मी नाही येऊ शकते. कुणाच्याच लाईव्हला नाही गेली, कुणाच्याच लाईव्हला नाही गेली मी. ऑटो पार्ट्सचे दुकान हो का दादा? Like done. धन्यवाद ताई तुम्हाला. मी येणार येणार तुमच्या पण लाईव्हला येणार. मंजूताई ओके. मंजूताई अमरावतीवरून आहात, मी नागपूरवरून आहे ताई, Homemaker Shital. तर स्वागत आहे ताई तुमचं. ओके दीदी, चालेल, समजून घेऊ आम्ही. हो हो, मी तेव्हाची बोलत आहे, पण तिचा कमीच नाही होत आहे ताप. पुसूनच राहिली, पुसूनच राहिली थोडा. काय बेटा, काय खिचडी? कॉमेंट्स करा बरं पटापट सगळ्यांनी.
का हो सविता ताई, तुम्हाला हे बघा बरं असं कमेंट करतात, आ घाणेरड्या घाणेरड्या कमेंट्स, हे बरोबर आहे का? ताई जेवण झालं का ताई? हो केलं केलं, थोडंसं जेवण केलं. बरोबर आहे का? आ? का बरं तुम्ही महिलांच्या महिलांना रिस्पेक्ट नाही करत? आ असे तर बडे तुम्ही मग हे करता, मग मी बोलीन तर मग तुम्हाला राग येईल हा की नाही, की अशी बोलते म्हणून. हा मग मी तशीच बोलते. मग मी काय महिलांचा रिस्पेक्ट नाही समजत तुम्हाला? कोणत्या पण महिलाला काही पण बोलता. हाय ताई, हाय ताई, या या. अश्विनी जाधव, तुमचं स्वागत आहे. अश्विनी, झाले का जेवण? हो हो अश्विनी, झालं का तुमचं जेवण? अश्विनी, माझं झालं. हो झालं जेवण. भारतामध्ये आपल्या महिलांना पुजतात काय? नऊ दिवस पुजता ना तुम्ही, मग असंच बोलता का? तेव्हा नाही बोलत, नऊ दिवस नाही बोलायचे, मग बोलायचे. <laughs> काळजी घ्याल ताई दीदीची. हो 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 ताई, कल्पना ताई, मी येणार तुमच्या लाईव्हला. आता मला सुचत नाहीये मी काय करू म्हणून. मी सगळ्यांच्या लाईव्ह बघून माझे हिंमत नाही होत आहे लाईव्ह घ्यायची. <laughs> हो हो अश्विनी, तुझ्या सोबत आहो आम्ही, तू घाबरते कशाला? घाबरायचं नाही तुम्ही, आम्ही आहोत तुमच्या बरोबर, घाबरायचं नाही. ताई मला खूप घाण कमेंट केली होती ताई, मी लोक लॉक केले, ब्लॉक केले. अच्छा आता बघा ना, सगळे होते ना आता, तरी पण इतकं घाण. माझं पण शोरूम आहे हिरोचा बाई बाईचा. हो का? कुठे भुसारी दादा कुठे आहे? वैभव दादा जेवली का वहिनी? वैभव दादा स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. वैभव दादा कुठून आहात तुम्ही? जेव्हा आपली प्रगती चालू होते तेव्हा असे लोक पाय खेचतात. बरोबर, अगदी बरोबर आहे अश्विनी तुमचं. अश्विनी घाबरायचं नाही, आम्ही तुमच्या सोबत आहोत. वांगणी, हो हो बरोबर आहे. वांगणी, वांगणीला आहे, पण आता तेवढ्या लांब कसं काय येणार आहोत आम्ही?
एलईडी लागली आहे.
आहे पाहिली का? पहा बरं.
अरे एलईडी लागली आहे.
अश्विनी काय जेवण केलं अश्विनी? वैभव दादा तुम्ही कुठून आहात? वैभव दादा घरात, वैभव घरात. मी नागपूरवरून आहे, Homemaker Shital. तर सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक डन करा सगळ्यांनी. पटापट कॉमेंट्स करा बरं सगळ्यांनी. सोला नाही, शहापूर, शहापूर, शहापूर भंडाऱ्याजवळचं का शहापूर दादा? भंडाऱ्याजवळचे शहापूर.
खूप खूप ऊन आहे इकडे आज, खूप अति प्रमाणामध्ये. अनिल सुलताने, नागपूरवरून दुकानचा माल येतो मॅडम आमच्याकडे. हो काय? कोणता दादा, कोणता माल येते तुमच्याकडे अनिल दादा? धीरज दादा होम डिलिव्हरी करतो. अच्छा हो काय? हा. आज आमच्याकडे केले कारले आणि ज्वारीची भाकरी. किती छान लागते ज्वारीची भाकरी, मस्त वाटते. मी माझ्यासाठी ना अश्विनी एवढ्या एवढ्या डब्यामध्ये मी माझ्यासाठी दळून ठेवलेला आहे, खाते मी, मला आवडतात. वैभव दादा आज A J I love you. का बरं तुम्ही असे बोलता? A J I love you. Vaibhav दादा नाही नाही असं नाही बोलायचं. अश्विनी तुम्ही ओळखता का यांना? वैभव घरात तुम्हाला I love you बोलत आहे. कमेंट चांगली करा. हा बहिणीला बोलता हो असं नाही बोलायचं वैभव दादा, बरोबर नाही आहे, नाही चुकीचं आहे. त्या पण आपल्याच ताई आहेत. मी घेते ना स्टँड, त्या पण आपल्याच ताई आहेत. मला भीती नाही आहे, मी नाही घाबरत. बाळू दादा ताई काय करता तुम्ही? मी हे शेंगा मोडत आहे गवाराच्या सकाळी संध्याकाळसाठी. हाईड करा. काय कॉमेंट्स करा बरं पटापट, नका बोलू, लाईव्ह चालू आहे. कमेंट छान करा. हा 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 त्यांना नसतील आई बहीण. हा बरोबर आहे. नाही हो असं नाही बोलायचं. नाही त्या अश्विनी तशा आहेतच नाही, आम्हाला माहित आहे. त्या आपल्या कामाशी काम आणि आपले व्हिडिओ बनवण्यामध्ये त्या व्यस्त राहतात त्या, मला माहित आहे ना. मी घेते त्यांच्या स्टँड, मी सगळ्यांच्याच घेते, माझ्याच कोणी घेत नाही. काले साईनाथ हाय दादा, तुम्हाला स्वागत आहे दादा तुमचं. त्यांना नसतील. हा कलप्पा दादा आलेले आहेत. लाईक डन, लाईक डन तुम्हाला, लाईक डन ताई, धन्यवाद तुम्हाला, धन्यवाद तुम्हाला दादा. हसून खेळून राहा. हो हो बरोबर आहे, हसून खेळून राहा. काय चार दिवसातच आपलं हे आहे तर हसून खेळून राहायला पाहिजे ना सगळ्यांनी. काय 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 बोलता सगळ्यांनी. ताई मला पण असाच बोलतात ताई. हा हा नाही मी तुमच्या लाईव्हला आली होती कल्पना ताई, बघितलं मी पण तिथलं हे वातावरण. बोलत जा तुम्ही, बोलत जा, कोणाची मने दुखवू नका, बरोबर आहे ना.
अनिल दादा ऑटो पार्ट्सचा. हो काय, जे तसे बोलतात ते त्यांच्या सं हो हो संस्कार राहतात ना त्यांचे. कॉमेंट्स करा बरं पटापट, लाईक डन करा सगळ्यांनी. स्टँड घ्या आणि बोला. कसं आहे? हॅलो ताई, राम नमुने येण्यासाठीची शुभेच्छा. राम नमुने. अश्विनी ताई नमस्कार तुम्हाला. आपले राजू दादा बोलत आहेत नमस्कार म्हणून. लाईक डन, धन्यवाद सगळ्यांना. लाईक डन करा बरं सगळ्यांनी. नमस्कार राजू दादा, अश्विनी ताई, आपल्या अश्विनी जाधव तुम्हाला राम राम करत आहेत, काय नमस्कार करत आहेत. आपले राजू दादा बाय बोलत आहेत. डॉली चाय वाल्यांना ओळखता का ताई? बघा कसा आहे वैभव, त्या पण आपल्या ताई आहेत. अश्विनी जाधव जे आहेत ते आपल्या ताई आहेत, आपल्या छोट्या ताई आहेत त्या. डॉली चायवाल्याला ओळखते मी, त्या आपल्या छोट्या ताई आहेत. त्यांना पण ताई बोला तुम्ही, त्यांचा पण रिस्पेक्ट करा, सगळ्यांच्या मुलींचा रिस्पेक्ट करा, सगळ्यांना रिस्पेक्ट द्या तुम्ही. बाळू तुम्ही काम काय करता ताई? मी मी पहिले जॉब करायची, आता मी जॉब बंद केला आणि युट्यूब वर आले बडबड करायसाठी. आता एक दादा आले होते, बडबडी ताई म्हणाले मला, बडबडी ताई नाही, बडबडी बाई, ताई नाही बाई. नमस्कार राजू दादा आणि अश्विनी जाधव ताई. हो, आपल्या अश्विनी जाधव आलेले आहेत. मी समजवलं त्यांना, वैभवला समजवलं मी. वैभव कसं आहे, सगळ्यांचा रिस्पेक्ट करायचा, त्या पण आपल्या ताई आहेत छोट्या, सगळ्यांचा रिस्पेक्ट करायचा, सगळ्यांना रिस्पेक्ट द्यायचा. माझ्या शेजारी राहते डॉली चायवाला, आता त्याच्यासोबत माझे व्हिडिओज येणार आहेत तुमच्यासाठी. डॉली चायवाला जो आहे ना, ज्यांनी बिल गेट्स साठी चाय बनवलेली होती, त्याच्या शेजारी मी राहते आणि त्याच्यासोबत आता माझे व्हिडिओ येणार आहेत. सगळ्यांनी माझे व्हिडिओ बघायचे. त्याच्यासोबत आता माझे व्हिडिओ येणार आहेत. माझे मिस्टर आणि त्यांच्यासोबत आमचं बोलणं झालेलं आहे. आता तुम त्याच्यासोबत माझे व्हिडिओ येणार आहेत डॉली चायवाल्यासोबत. अक्षय चिखले, अक्षय दादा स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. कुठून आहात तुम्ही अक्षय अक्षय दादा? नमस्कार तुम्हाला. बाय सर्वांना बोलत आहेत आपल्या अश्विनी जाधव. बाय अश्विनी तुम्हाला. एकच सांगतो ताईला, जर कोणी वाईट बोलले तर शोधून भर चौकात नागडा करून मारील. आपले केदार दादा बोलत आहेत.
ओळख आहे का? हो हो अक्षय दादा, ओळख आहे ना, ओळखतो ना आम्ही. स्वागत आहे तुमचं. अतुल वाघ दादा, अतुल वाघ दादा, पुणेकर, पुणेकर. सपोर्ट करा बाबा नागपूरवाल्यांना, नागपूरवाल्यांना सपोर्ट करा. आणि जिथे चुकते तिथे सगळ्यांनी स्टँड घ्या, बोला. कोणाला जर वाईट कमेंट करत आहे, कोणाचं मन दुखत असेल तर बोला सगळ्यांनी. असं नका बोलू की माझ्या माझं मला काय करायचं आहे. होऊ शकते का मी बोलते म्हणून माझ्या लाईव्हला नसतील येत लोक, मी दुसऱ्याचा स्टँड घेते, दुसऱ्याबद्दल बोलते म्हणून माझ्या लाईव्हला नसतील येत, होऊ शकते. मला काही फरक नाही पडत, पण जिथे चुकते तिथे तर मी बोलणार. अश्विनी ताईचा व्हिडिओ खूप चांगले आहेत कालचे, रिस्पेक्ट करा. अच्छा, अश्विनी अश्विनी ताईचे माझे बघितले का तुम्ही? ताई माझी कमेंट दिसत नाही का? दिसते ना, दिसते ना. कधी रेतिले केदार कोणत्या चौकात येऊ मी? पोलीसवाला आहे, सांग पता मना. पोलीसवाले आहात तुम्ही? पोलीसवाले असे बोलत नाही. ब्लॉक केलं त्याला. नाही मॅडम. अच्छा, माझे पण बघा ना तुम्ही, मला पण रिस्पेक्ट द्या, माझे पण व्हिडिओ बघा बरं अनिल दादा, तुम्ही माझे पण व्हिडिओ बघा आणि मला सांगा तुम्ही माझ्या व्हिडिओ बद्दल काय तुमची प्रतिक्रिया आहे म्हणून. हेच कारण असणार मला तर वाटते. ओके, नक्की बघणार. खूप खूप धन्यवाद अनिल दादा तुमचे. असंच सपोर्ट करत राहा सगळ्यांनी. पटापट कॉमेंट्स करा. नक्की बघा दादा, नक्की बघा, नक्की बघा. आपल्या अश्विनी ताईचे पण व्हिडिओ छान आहेत, मला माहिती आहे त्या छानच बनवतात व्हिडिओ. जरा आमचे पण बघा तुम्ही. पटापट कॉमेंट्स करा बरं. होऊ शकते का मी स्टँड घेते या बोलते म्हणून मला नस लोकांना राग येत असणार. हा, असं असणार तर त्याच्यासाठी मी काही फरक नाही पडत मला. ताई माझी कमेंट वाचून दाखवा. वाचली वाचली, मी ब्लॉक केलं त्याला, ब्लॉक केलं. कधी येतील, कधी येतील कोण? मी काय आता तुम्ही कुठे राहता? वांगणी.
केदार दादा नमस्कार आहे बोलत आहे. नमस्कार बरोबर आहे बोलत आहेत अश्विनी सोमशी तुम्हाला. अक्षय चिखले ताई त्या दादांना विचारा तुम्ही कुठे पोलीस मध्ये हाय. गेले ते गेले, पोलीसवाले नाही बोलत असे. पोलीसवाल्यांना कुठे वेळ आहे का यायला? ते आता एवढं बाहेर सुरू आहे वातावरण. काय करता तुम्ही ताई? तुम्ही मी जॉब करायची, आता तर अक्षय दादा माझ्याकडे जॉब नाही आहे, जॉब वगैरे तर नाही आहे अनिल दादा. अश्विनी ताई तुम्हाला नमस्कार करत आहेत आपले अक्षय दादा. नाही वाचली एकलेच पुन्हा एकदा वाच वाचली वाचली केदार दादा वाचली वाचली, बोललो पण मी वाचली पण. कसं आहे हे लोक सुधरत नाही, सुधरत नाही. आता इथे कसं भांडण होत होतं, भांडण होत होतं मी ब्लॉक केलं. तर ते बिचारे आपल्याकडे आले, त्या कोणत्याही मुलीचं मन दुखावू नये माझी अशी मत आहे. माझं दुखलं ना, माझ्या मला बोलले तर मी घेते म्हणा, मी बोलते. अक्षय दादा नमस्कार बोलत आहेत आपल्या अश्विनी. कॉमेंट्स करा बरं पटापट. व्हिडिओ डोली का तुमच्या तुमच्या ओगे. आरतीताई आरतीताई हाय, तुम्हाला स्वागत आहे आरतीताई. झाले का जेवण? हो हो आरतीताई जेवण वगैरे तर झालं आहे. बंद करू का मग? चला बाय मग सगळ्यांना. अनिल दादा काला ही कला ही प्रत्येक प्रत्येकाच अंगी नसणार, त्यामुळे काल कालचे कदर झाली पाहिजे, कलेची कदर झाली पाहिजे. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. सगळ्यांच्या अंगामध्ये कला नसते, अगदी बरोबर आहे तुमचं अनिल दादा, अगदी बरोबर. व्हिडिओ छान बनवता ताई तुम्ही, खूप खूप धन्यवाद तुम्हाला आरती ताई, खूप खूप धन्यवाद. अ, बेटा केदार दादा, महिलांना कोणीही बोलले तर राग येतो मला, बरोबर आहे ना? बाबू हंबल हाय.